आज युगप्रवर्तक कवी बा. सी. मर्ढेकर यांचा स्मृतिदिन आहे. या निमित्ताने त्यांची एक कविता आपण आज पाहूया. ही कविता म्हणजे एक मागणं आहे ईश्वराकडे, त्या अज्ञात अनाम शक्तीकडे. अशी ही सुंदर कविता पाहूया. भंगु दे काठिन्य माझे आम्ल जाऊ दे मनीचे, भंगु दे काठिन्य माझे आम्ल जाऊ दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर तुझ्या आवडीचे. ज्ञात हेतूंतील माझ्या दे गळू मालिन्य, ज्ञात हेतूंतील माझ्या दे गळू मालिन्य, आणि माझी या अज्ञात टाकी स्फूर्ती केंद्री त्वद्बियानी. राहू दे स्वातंत्र्य माझे फक्त उच्चारातले गा, राहू दे स्वातंत्र्य माझे फक्त उच्चारातले गा, अक्षरा आकार तुझ्या फुफ्फुसांचा वाहू दे गा. लोभ जिभेचा जळू दे दे थिजू विद्वेष सारा, लोभ जिभेचा जळू दे दे थिजू विद्वेष सारा, द्रौपदीचे सत्व माझ्या लाभू दे भाषा शरीरा. जाऊ दे कार्पण्य मीचे दे धरू सर्वांस पोटी, जाऊ दे कार्पण्य मीचे दे धरू सर्वांस पोटी, भावनेला येऊ दे गा शास्त्र काट्याची कसोटी. खांब दे ईर्षेस माझ्या बाळगू तुझ्या तपाचे, खांब दे ईर्षेस माझ्या बाळगू तुझ्या तपाचे, नेऊ दे तितून माते शब्द तुझ्या स्पंदनांचे. त्वत्स्मृतीचे ओळखू दे माझिया हाता सुकाणू, त्वत्स्मृतीचे ओळखू दे माझिया हाता सुकाणू, थोर यत्ना शांती देगा माझिया वृत्तीत बाणू. आण तुझ्या लालसेची आण लोकांची अभागी, आण तुझ्या लालसेची आण लोकांची अभागी, आणि माझ्या डोळियांची पापणी ठेवीन जागी. धैर्य दे अन नम्रता दे, धैर्य दे अन नम्रता दे, पाहण्या जे जे पाहणे, वाकू दे बुद्धीस माझ्या तप्त पोलादाप्रमाणे. घेऊ दे आघात तीते इंद्रियद्वारा जगाचे, घेऊ दे आघात तीते इंद्रियद्वारा जगाचे, पोळू दे आतून तीते गा अतींद्रियार्थांचे. आशयाचा तूच स्वामी, आशयाचा तूच स्वामी, शब्दवाही मी भिकारी, मागण्याला अंत नाही आणि देणारा मुरारी.
काय मागावे परी म्या, तूही कैसे काय द्यावे. काय मागावे परी म्या, तूही कैसे काय द्यावे. तूच देणारा जिथे अन तूच घेणारा स्वभावे, तूच घेणारा स्वभावे. धन्यवाद.